Pune हडपसरमध्ये कोयता गँगचा पुन्हा धुमाकूळ सुरू. पोलीस कारवाई करत आहेत असं म्हणत असताना सुद्धा पुण्यात कोयता गँगची दहशत कमी होण्याऐवजी ती वाढतच चालली आहे. एकतीस तारखेला सायंकाळी सहाच्या सुमारास हडपसर येथील फुरसुंगी भेकराई नगर येथे कोयता गँगनं शंभू मेन्सवेअर आणि इतरही अनेक दुकानांची तोडफोड करत पुन्हा धिंगाणा घातलाय. तसा व्हिडिओ समोर आलाय. सदर दुकानं फोडत रस्त्यानं जाताना सुद्धा धिंगाणा घालत असताना आरोपी अभय गायकवाड उर्फ भुऱ्या उर्फ छोटा रावण तसंच त्याचे साथीदार अरविंद उर्फ नक्या अजय माने, गौरव मंडल, विजय बसवराज कुर्ले, माणिक नागेश सगर उर्फ वाढीव बबल्या हे हातातील हत्यारं हवेत फिरवत आता कोण हप्ते देत नाही बघतोच आणि कायदा पण आम्हाला काही करू शकत नाही, कायद्याला आम्ही घाबरत नाही असं जोरजोरात ओरडत दुकानदारांना धमकावत होते. सदर आरोपींनी तिथून जाताना रस्त्यावर असणाऱ्या गाड्यांचीही तोडफोड केली. तसंच पापडे वस्ती येथील श्री तुकाराम नगरी अपार्टमेंट इथं सोसायटीत पार्क केलेल्या सात ते आठ गाड्यांच्या दगडा मारून काचा फोडल्या आहेत. याबाबत फुरसुंगीतील रहिवासी सुद्धा हैराण झाले आहेत. पोलिसांना यांच्या वयाचा विचार करता कारवाई करणं अडचणीचं होतं असं पोलिसांकडून वारंवार बोललं जातं. मात्र परिसरातील नागरिक यांच्या दहशतीनं हैराण आहेत. आता तरी पोलीस या कोयता गँगच्या मुसक्या आवळणार का हा प्रश्नच आहे.